आज तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस मंगळवार, माघ मास शुक्ल पक्ष, तिथी चतुर्थी. चला तर पाहूया maharashtra आणि देशातल्या पंचवीस मोठ्या बातम्या पटापट. शिवरायांची वाघनखे maharashtraत कधी येणार? मुनगंटीवारांकडून नवीन तारीख आणि लंडनमधील प्रक्रिया पूर्ण. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या तीनशे पन्नासव्या वर्षपूर्तीनिमित्त लंडनच्या म्युझियममध्ये असलेली त्यांची वाघनखे maharashtraत आणण्याची घोषणा शिंदे सरकारतर्फे करण्यात आली होती. त्यानंतर राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी गेल्या वर्षी लंडनला जाऊन व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट म्युझियमसोबत करारही केला. ही वाघनखे भारतात आणण्याची प्रक्रिया सुरू झाली असून नववर्षात ती भारतात येणार असल्याचं सांगितले जात होते. अखेर या संदर्भातील जवळपास सर्व कायदेशीर आणि इतर प्रक्रिया पूर्ण झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. आता चार ते पाच मे रोजी ही वाघनखे भारतात दाखल होणार असल्याची माहिती सुधीर मुनगंटीवार यांनी दिली. पुणे मेट्रोच्या फुकट्या प्रवाशांना दणका, पाच महिन्यात मोठी दंडवसुली, सर्वाधिक कारवाई कोणत्या स्टेशनवर? गेल्या पाच महिन्यात मेट्रोतून वैध तिकिटाशिवाय प्रवास करणाऱ्या सुमारे एक हजार सातशे चौसष्ट प्रवाशांवर महामेट्रो प्रशासनाने दंडात्मक कारवाई केली आहे. रुबी हॉल, पिंपरी चिंचवड आणि सिव्हिल कोर्ट मेट्रो स्थानकांवर सर्वाधिक प्रवाशांवर कारवाई करण्यात आली आहे. प्रवासी संख्या वाढल्यानंतर मेट्रोने प्रवासाबाबत काही नियम घालून दिले आहेत. त्यानुसार मेट्रोच्या प्रवाशांनी तिकीटविना प्रवास केल्यास दंडात्मक कारवाईला सुरुवात करण्यात आली आहे. याच वेळेत प्रवास न करणे, दुसऱ्याच मेट्रो स्टेशनवर प्रवास संपवणे, विना तिकीट प्रवास करणे अशा कारणांमुळे ही कारवाई केली जात आहे. त्यामुळे नागरिकांनी नियम पाळण्याचे आवाहन मेट्रोने केले आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरच शेतकऱ्यांचे पुन्हा चलो दिल्ली. पंजाब हरियाणा border seal. शेतमालाला किमान आधारभूत किंमत देण्याच्या मागणीसह विविध मागण्यांसाठी संयुक्त किसान मोर्चा, किसान मजदूर मोर्चासह दोनशेहून अधिक शेतकरी संघटनांनी तेरा फेब्रुवारीला दिल्ली चलोचा नारा देत मोर्चा काढण्याची घोषणा केली आहे. प्रस्तावित मोर्चापूर्वी हरियाणाच्या अधिकाऱ्यांनी अंबालाजवळील शंभू इथे पंजाबची सीमा सील केली आहे. मोर्चा थांबवण्यासाठी जिंद आणि फतेहाबाद जिल्ह्यातील सीमेवर चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. शेतकऱ्यांना दिल्लीकडे जाण्यापासून रोखण्यासाठी केंद्र सरकारने शेतकरी संघटनांना काल बारा फेब्रुवारी रोजी चर्चेच्या दुसऱ्या बैठकीसाठी आमंत्रित केलं होतं. गोमांसाच्या विक्री प्रकरणी माता रमाबाई मार्ग पोलिसांनी शनिवारी तिघांना अटक केली. गोमांसाच्या विक्री प्रकरणी माता रमाबाई मार्ग पोलिसांनी शनिवारी तिघांना अटक केली. हसन शेख, शहजाद कुरेशी, सय्यद शाबाज अशी या तिघांची नावे आहेत. या तिघांकडून गोमांसाच्या विक्रीसाठी आणलेल्या दोन गाड्या व एक हजार दोनशे किलो गोमांस सदृश मांस पोलिसांनी जप्त केले आहे. या प्रकरणी माता रमाबाई मार्ग पोलीस ठाण्यात मानद प्राणी कल्याण अधिकाऱ्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियम कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. हे गोमांस कुठून आणण्यात आले, कोणाला विकले जाणार होते, या सर्व गोष्टींचा तपास माता रमाबाई मार्ग पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत.
पाणीपट्टी थकबाकी विरोधात नाशिक महापालिका आक्रमक. आठ दिवसात थकीत पाणीपट्टी न भरल्यास चव्वेचाळीस हजार तीनशे पंच्याऐंशी थकबाकीदारांचं पाणी तोडणार. पंच्याण्णव पॉईंट पंच्याहत्तर कोटींच्या थकीत पाणीपट्टी वसुलीसाठी महापालिकेची ही मोहीम आहे. वारंवार आवाहन करूनही थकीत पाणीपट्टी न भरणाऱ्या चव्वेचाळीस हजार तीनशे पंच्याऐंशी थकबाकीदारांची नळ जोडणी खंडित करण्याचा निर्णय घेतला आहे. महापालिकेने संकेतस्थळावर थकबाकीदारांची नावे प्रसिद्ध केली आहेत. पेटीएम पेमेंटच्या अडचणीत मोठी वाढ, चीनशी असलेल्या कनेक्शनचा सरकार तपास करणार. पेटीएम पेमेंट सर्व्हिस लिमिटेडच्या अडचणी वाढत आहे. सरकार चीनकडून थेट परकीय गुंतवणुकीची चौकशी करत आहे. पी पी एस एलने नोव्हेंबर दोन हजार वीस मध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडे पेमेंट ॲग्रिगेटर म्हणून काम करण्यासाठी परवान्याचा अर्ज केला होता. पेटीएमची company one ninety seven communication लिमिटेडने चीनी फर्म अँड ग्रुप कंपनीत गुंतवणूक केली आहे. यानंतर कंपनीने चौदा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी आवश्यक असा अर्ज केला. सरकारी समिती पी पी एस एलमध्ये चीनच्या गुंतवणुकीची चौकशी करत आहेत. चौकशीनंतरच एफ डी आयच्या मुद्द्यावर निर्णय घेतला जाईल. इंटरनेट बंद, पंधरा जिल्ह्यात कलम एकशे चव्वेचाळीस लागू. दोन स्टेडियमचे तुरुंगात रूपांतर. शेतकऱ्यांना रोखण्यासाठी पोलिसांनी केली मोठी व्यवस्था. आपल्या बारा मागण्यांसाठी शेतकरी दिल्लीत पुन्हा एकदा आंदोलन करत आहेत. या पार्श्वभूमीवर दिल्लीच्या सर्व सीमा सील करण्यात आल्या आहेत. पंजाबमधून शेतकरी मोठ्या संख्येने ट्रॅक्टर घेऊन बाहेर पडले आहेत. शेतकरी आंदोलनामुळे दिल्लीच्या सर्व सीमा सील करण्यात आल्या आहेत. सिंधू, टिकरी आणि गाझीपूर सीमेवर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. शेतकऱ्यांना रोखण्यासाठी काटेरी तारा आणि कॉन्क्रीट बॅरिकेड्स लावून सीमा सील केली आहे. हरियाणातील दोन स्टेडियमचे तात्पुरत्या तुरुंगात रूपांतर करण्यात आले आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कोणाला अटक झाल्यास त्याला या कारागृहात हलवले जाईल. पीएम मोदींनी रोजगार मेळाव्यात एक लाख नियुक्तीपत्रांचे केले वाटप. या विभागांमध्ये होणार भरती. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी काल सोमवार सकाळी साडेदहा वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे नवनियुक्त तरुणांना एक लाखाहून अधिक नियुक्तीपत्रांचे वाटप केले आहे. देशभरात सत्तेचाळीस ठिकाणी रोजगार मेळाव्याचे आयोजन केले आहे. या उपक्रमाअंतर्गत केंद्र सरकारच्या विभागांमध्ये भरती होत आहे आणि राज्य सरकारे आणि केंद्रशासित प्रदेशांचा या उपक्रमाला पाठिंबा आहे. रोजगार मेळाव्यात आपल्या भाषणात पंतप्रधान मोदी म्हणाले की भारत सरकारमध्ये तरुणांना नोकऱ्या मिळण्याचे प्रमाण वेगाने वाढत आहे. पूर्वीच्या सरकारांमध्ये नोकरीच्या जाहिराती देण्यापासून ते नियुक्तीपत्र देण्यापर्यंत बराच वेळ लागत असे. या वेळेचा फायदा घेत त्या काळात लाचखोरी होत होती, असे ते म्हणाले.
खाद्यतेलाच्या किमती वाढणार का? केंद्र सरकारचा महत्त्वाचा निर्णय. तेल आयात शुल्क वाढीवरही उचललं पाऊल. केंद्र सरकारने खाद्यतेलाच्या आयातीवर सीमा शुल्कात कपात केली आहे. त्यामुळे मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत खाद्यतेलाच्या किमती नियंत्रणात राहतील असा अंदाज आहे. दरवाढीला आळा घालण्यासाठी खाद्यतेलावरील बॉर्डर टॅक्स दोन वर्षांसाठी बंद करणे, आयात किंमत वाढवणे यासह खूप उपाययोजना करण्यात आल्या आहेत. या उपाययोजनांचा परिणाम काहीसा दिसून आला होता, परंतु त्यानंतरही सामान्य नागरिकांसाठी हा भाव पाहिजे तेवढा खाली आलेला नाही. सीआरपीएफची परीक्षा आता होणार मराठीत, प्रादेशिक भाषांचा समावेश, गृह मंत्रालयाचा निर्णय. केंद्रीय सशस्त्र पोलीस दलाच्या सीआरएफ कॉन्स्टेबल दलाच्या परीक्षेबाबत गृह मंत्रालयाने मोठा निर्णय घेतला आहे. लष्कराबरोबरच केंद्रीय दलातील भरतीचे ग्रामीण भागातील युवकांना विशेष आकर्षण असते. त्यासाठी ते शारीरिक तंदुरुस्ती प्राप्त करतात. मात्र इंग्रजी किंवा हिंदी भाषेतील लेखी परीक्षेत तुलनेने कमी गुण पडल्यास त्यांचे स्वप्न अनेकदा अर्धवट राहते. याचीच दखल घेत स्थानिक भाषांमध्ये आता परीक्षा देण्याचा पर्याय उपलब्ध करण्यात आला आहे. सध्या रिक्त पदांसाठी भरती प्रक्रिया राबवली जात आहे. या परीक्षेत इंग्रजी, हिंदीसह तेरा प्रादेशिक भाषांमध्ये पेपर देण्यात येणार आहे, ज्यामध्ये मराठी भाषेचाही समावेश असेल. सीईटी परीक्षेच्या शुल्कांमध्ये पुन्हा वाढ, विद्यार्थ्यांमध्ये तीव्र नाराजी. सरळ सेवा भरतीच्या शुल्क वाढीवरून राज्यातील स्पर्धा परीक्षार्थी आधीच संतापलेले असताना आता राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षातर्फे सामायिक प्रवेश परीक्षा म्हणजे सीईटी शुल्कामध्ये दोनशे रुपयांनी वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये नाराजी आहे. गेल्या वर्षी सीईटी सेलतर्फे खुल्या प्रवर्गासाठी आणि महाराष्ट्राबाहेरील विद्यार्थ्यांसाठी आठशे रुपये तर सर्व राखीव प्रवर्गासाठी सहाशे रुपये शुल्क होते. यंदा खुल्या प्रवर्गासाठी एक हजार तर सर्व राखीव प्रवर्गासाठी आठशे रुपये शुल्क आहे. जिल्हा परिषद आरोग्य विभागात अनुभवपत्रासाठी कसरत, तीन हजार रुपयांचा रेट सुरू असल्याची चर्चा. राज्य शासनाच्या आरोग्य विभागाने काढलेल्या कायमस्वरूपी वैद्यकीय अधिकारी भरती प्रक्रियेमध्ये विविध नमुन्यात अनुभव प्रमाणपत्र वरिष्ठांच्या लेटरवर लावणे अनिवार्य केले आहे. मात्र हे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी उमेदवारांची कसरत सुरू असून त्यासाठी तीन हजार रुपयांचा रेट सुरू असल्याची चर्चा जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागात आहे. त्यामुळे सर्वच कंत्राटी वैद्यकीय अधिकारी जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांकडे ते घ्यायला येत आहेत. मात्र यामध्ये सुसूत्रता नसल्याने आणि जिल्हा आरोग्य अधिकारी जागेवरच नसल्याने या उमेदवारांचे हाल होत आहेत. पन्नास ते साठ रुग्णांची ओपीडी सोडून त्यांना वैद्यकीय अधिकारी मुख्यालयात यावे लागत आहे. हे प्रकरण जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांना समजताच त्यांनी जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांचे लेटर हेड बाहेर पाठवणाऱ्या कर्मचाऱ्याला सुनावल्याचे समोर आले आहे.
दुष्काळी तालुक्यांसाठी एक हजार सहाशे कोटी, आचारसंहितेपूर्वी बत्तीस लाख शेतकऱ्यांना मदत, तीन हेक्टरपर्यंत आर्थिक मदत. राज्यातील चाळीस दुष्काळी तालुक्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून अंदाजे सोळाशे कोटी रुपयांची मदत दिली जाणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी ही मदत वितरित होईल, अशी माहिती मदत व पुनर्वसन विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. जमिनीची पाणी पातळी खालावल्याने शेतकऱ्यांना नवीन उत्पादन घेण्यास अडचणी येत आहेत. ऑक्टोबर महिन्याअखेर जाहीर झालेल्या दुष्काळाच्या मदतीसाठी शेतकरी प्रतीक्षा करत आहेत. केंद्र सरकारने पाहणी केली, पण ना केंद्राकडून ना राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना मदतीचा हात मिळाला. आता लोकसभा आचारसंहितेपूर्वी मात्र निश्चितपणे चाळीस दुष्काळी तालुक्यातील अंदाजे बत्तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यात सोळाशे कोटींची मदतीची रक्कम जमा होईल, असे सूत्रांनी सांगितले आहे. कॅशने व्यवहार करताय तर तुम्हालाही येऊ शकते आयकर विभागाची नोटीस. केंद्रीय प्रत्यक्ष कर बोर्ड सीबीडीटीने दिलेल्या आदेशानुसार बँकेच्या मुदत ठेवींमध्ये दहा लाखापेक्षा जास्त कॅश असू नये. व्यक्तिगत किंवा एकाहून अधिक मुदत ठेव अकाउंटमध्ये जास्त रक्कम या संदर्भात बँकांना खुलासा करावा लागेल. भारतात बँक खात्यात ठेवण्यात येणारी रक्कम नियमाच्या अधीन असते. सेव्हिंग अकाउंटमध्ये वार्षिक कॅश जमा करण्याचे लिमिट दहा लाख आहे. एका आर्थिक वर्षात याहून जास्त कॅश जमा करता येणार नाही. याचे उल्लंघन करणाऱ्या खातेदारास आयकर विभागाची नोटीस येऊ शकते. क्रेडिट कार्ड बिलमधून एक लाख किंवा त्याहून अधिक व्यवहार करत असाल तर लगेच आयकर विभागाला त्याची नोटीस द्यावी लागेल. ईपीएफओने व्याजदर वाढवले, केंद्र सरकार देणार आणखीन एक गुड न्यूज. ईपीएफओच्या केंद्रीय विश्वस्त मंडळाने दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षासाठी कर्मचारी भविष्य निधी खात्यासाठी नवा व्याजदर जाहीर केला आहे. ईपीएफओने देशातील साठ कोटी कर्मचाऱ्यांना भेट दिली असून व्याजदरात वाढ करून आठ पॉईंट पंचवीस टक्के केला आहे. पीटीआयनुसार पीएफ खातेदारांना आता पूर्वीपेक्षा शून्य पॉईंट दहा टक्के जास्त व्याज मिळणार आहे. गेल्या वर्षी अठ्ठावीस मार्च रोजी ईपीएफओनं दोन हजार बावीस तेवीससाठी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी खात्यांसाठी आठ पॉईंट पंधरा टक्के व्याजदर जाहीर केला होता. पीएफ व्याजदरात वाढ झाल्याने केंद्रीय कर्मचाऱ्यांमध्येही डीए वाढीची अपेक्षा वाढली आहे. मॉरिशस आणि श्रीलंकेतही युपीआयद्वारे पैसे ट्रान्सफर करता येणार, पर्यटकांना मोठी सोय. श्रीलंका आणि मॉरिशसला फिरायला जाणाऱ्या आणि व्यवसायासाठी जाणाऱ्या लोकांसाठी एक मोठी बातमी आहे. सोमवार बारा फेब्रुवारीपासून भारत सरकारकडून श्रीलंका आणि मॉरिशससाठी युपीआय सेवा सुरू करणार आहे. यासोबतच या दोन देशांमध्ये युपीआय आणि रुपे कनेक्टिव्हिटी देखील उपलब्ध असेल. युपीआय ग्लोबल बनवण्याच्या दिशेने एक मोठं पाऊल मानले जात आहे.
आता अबुधाबीमध्ये जय श्रीरामाचा घोष दुमदुमणार. पंतप्रधान मोदी करणार पहिल्या हिंदू मंदिराचे उद्घाटन. पंतप्रधान नरेंद्र मोदी मंगळवारपासून दोन दिवसांसाठी संयुक्त अरब अमिरातीच्या दौऱ्यावर जाणार आहेत. त्यावेळी ते अबुधाबीमधील पहिल्या हिंदू मंदिराचे उद्घाटन करतील. या संदर्भात परराष्ट्र मंत्रालयाने सांगितले की दोन हजार पंधरा पासून पंतप्रधान मोदींची युएईची सातवी भेट असेल. या दरम्यान ते राष्ट्राध्यक्ष शेख मोहम्मद बिन झायेद अल नाह्यान यांच्याशी विविध विषयांवर चर्चा करतील. तसेच पंतप्रधान मोदी आणि अल नाह्यान हे दोन्ही देशातील धोरणात्मक भागीदारी अधिक सखोल आणि मजबूत करण्याच्या मार्गांवर चर्चा करतील. तसेच परस्पर हिताच्या प्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय मुद्द्यांवर विचारांची देवाणघेवाण करतील. इस्रो लॉन्च करणार देशातील सगळ्यात आधुनिक आणि डिझास्टर वॉर्निंग सॅटेलाइट. इस्रो सध्या यावर्षीच्या आपल्या दुसऱ्या मोठ्या मोहिमेच्या तयारीत आहे. सतरा फेब्रुवारी रोजी इन्स्टा थ्री डी एस या उपग्रहाचे प्रक्षेपण करण्यात येणार आहे. यासाठी श्रीहरिकोटा येथील सतीश धवन स्पेस सेंटरवर सर्व तयारी पूर्ण झाली आहे. यासाठी इस्रोचं G S L V F fourteen हे रॉकेट वापरलं जाणार आहे. सतरा फेब्रुवारीला सायंकाळी साडेपाच वाजता हे प्रक्षेपण पार पडेल. हे प्रक्षेपण जर तुम्हाला प्रत्यक्ष पाहायचे असेल तर त्यासाठी रजिस्ट्रेशन सुरू आहे. हा भारताचा सगळ्यात आधुनिक हवामान आणि आपत्ती इशारा देणारा उपग्रह आहे. एस टीच्या ई बसचे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. प्रदूषणमुक्त, पर्यावरणपूरक आणि वातानुकूलित तरीही किफायतशीर दरामध्ये धावणाऱ्या ई बसेसचे लोकार्पण राज्याचे मुख्यमंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष eknath shinde यांच्या हस्ते तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता ठाणे येथील खोपट बस स्थानकावरून होणार आहे. चौथी चाचणी वातानुकूलित ई बसेस उद्यापासून बोरिवली, ठाणे, नाशिक या मार्गावर धावणार असून त्याचा तिकीट दर सध्या हिरकणी बसेस सारखाच असणार आहे. विशेष म्हणजे या बसमध्ये महिलांना पन्नास टक्के, पासष्ट ते पंच्याहत्तर वर्षापर्यंतच्या ज्येष्ठ नागरिकांना पन्नास टक्के तर अमृत ज्येष्ठ नागरिकांना शंभर टक्के तिकीट दरात सवलत देण्यात येणार आहे. सदर बसेस आगाऊ आरक्षणासाठी M S R T C dot Maharashtra dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळाबरोबरच M S R T C mobile reservation app या मोबाईल आरक्षण ॲपवर उपलब्ध होणार आहे. तरी या सेवेचा सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन एस टी महामंडळातर्फे करण्यात येत आहे. अधिवेशनात शेतकऱ्यांच्या मदतीचा गाजावाजा, पण दीड महिना उलटूनही मिळेना नुकसान भरपाई, सरकारचं दुर्लक्ष. शनिवारी अवकाळी पाऊस व गारपीट झाली, त्यामुळे पिकांचे नुकसान झाल्याचे सांगण्यात येते. एकीकडे नुकसान होत असताना दुसरीकडे मालाला भाव नाही, शेतकरी आर्थिक संकटात आहे. मुख्यमंत्र्यांनी घोषित केलेल्या मदतीचा शासन आदेश काढण्यासाठी वीस दिवस लागले. त्यानुसार तालुका स्तरावरून नुकसानबाबतचे सुधारित प्रस्ताव मागवण्यात आले. विभागीय आयुक्तांनी तीन दिवसात अहवाल सादर करण्याचे आदेश दिले होते. हे प्रस्ताव पाठवून आज पंधरा दिवस झाले आहेत, परंतु अद्याप नुकसान भरपाईची मदत आलेली नाही.
पक्ष सोडला, बड्या नेत्याचा काँग्रेसलाच घरचा आहेर. राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे बडे नेते अशोक चव्हाण यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी दिली असून आमदारकीचाही राजीनामा दिला आहे. तरी काँग्रेसला रामराम ठोकणाऱ्या चव्हाणांसोबत अंदाजे पंधरा आमदार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे पक्षातील बंडखोरी टाळण्यासाठी पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात आणि नसीम खान यांच्यात महत्त्वाची बैठक झाली. यावेळी तिन्ही नेत्यांकडून काँग्रेसच्या आमदारांशी संपर्कच करण्यात येत आहे. तर तिकडे मुंबईतील काँग्रेसच्या बड्या नेत्यानं मात्र पक्षालाच घरचा आहेर दिला आहे. घर बसल्या मिळणार ऑनलाईन ड्रायव्हिंग लायसन, स्मार्ट कार्डची वाट पाहण्याची गरज नाही. पूर्वी लोकांना लायसन मिळवण्यासाठी खूप अडचणींचा सामना करावा लागत होता आणि त्यासाठी बराच वेळही लागत असे. पण आता तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही, कारण नव्या नियमानुसार तुम्ही तुमच्या ईमेल I डीवर तुमच्या ऑनलाईन ड्रायव्हिंग लायसन आणि रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट मिळवू शकता. मात्र हा नियम एक एप्रिलपासून लागू होणार आहे. सरकारने ई लायसन दिल्यानंतर लोकांना मोठी सोय होणार आहे, कारण सरकारने उचललेल्या या पावलानंतर लोकांना फिजिकल आर सी आणि लायसन बाळगण्याची गरज भासणार नाही. आपला परवाना आणि नोंदणी आपल्या मोबाईलमध्येच राहील, जी आपण दाखवू शकता आणि ते वैधही मानले जाईल. जागतिक आर्थिक मंदीचं सावट, स्पाइसजेटमधील हजारो कर्मचाऱ्यांना नारळ. आधीपासूनच आर्थिक संकटाचा सामना करत असलेली बजेट एअरलाइन्स स्पाइसजेटमधून तब्बल चौदाशे कर्मचाऱ्यांना नारळ देण्यात आला आहे, जे कंपनीच्या एकूण कर्मचाऱ्यांच्या सुमारे पंधरा टक्के इतकं आहे. गुंतवणूकदारांचा विश्वास जपण्यासाठी कंपनीवर खर्च कमी करण्याचा दबाव आहे. कंपनीच्या सर्व कर्मचाऱ्यांचं सॅलरी बिल तब्बल साठ कोटींचं असल्याची माहिती मिळत आहे. अशा परिस्थितीत कंपनी खर्च कमी करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. चौदाशे कर्मचाऱ्यांना काढून टाकणं हा देखील खर्च कमी करण्याच्या प्रयत्नांचा एक भाग आहे, अशी माहिती समोर आली आहे. स्वस्तात सोनं खरेदी करण्याची सुवर्ण संधी, सरकार विकते किफायतशीर किमतीत सोनं, कसं खरेदी कराल? सॉव्हरेन गोल्ड बॉन्ड योजनेची चौथी सिरीज सोळा फेब्रुवारीपर्यंत खुली राहील आणि त्यासाठी सरकारनं सहा हजार दोनशे त्रेसष्ट रुपये प्रति ग्रॅमची किंमत निश्चित केली आहे. या बॉन्डची योजना सोळा फेब्रुवारीपर्यंत खुली राहील, म्हणजेच तुमच्याकडे स्वस्तात सोनं खरेदी करण्याची संधी तुमच्याकडे फक्त चार दिवसांची आहे. बाजारापेक्षा कमी किमतीत तुम्ही इथून सोनं खरेदी करून गुंतवणूक करू शकता. एवढंच नाही तर तुम्ही यामध्ये ऑनलाईन गुंतवणूक केल्यास प्रति ग्रॅम पन्नास रुपये अतिरिक्त सूटही दिली जाऊ शकते. शेअर बाजार मोठ्या घसरणीसह बंद, गुंतवणूकदारांचे सात पॉईंट एक्कावन्न लाख कोटी रुपयांचे नुकसान. आठवड्याच्या पहिल्या दिवशी सोमवारी शेअर बाजार मोठ्या घसरणीसह बंद झाला. Banking, auto, financial services, F M C G, metal, realty आणि ऑइल अँड गॅस शेअरमध्ये नफा बुकिंग दिसून आली. व्यवहाराच्या शेवटी सेन्सेक्स पाचशे तेवीस अंकांनी घसरून एकाहत्तर हजार त्र्याहत्तरवर बंद झाला. त्याचवेळी निफ्टी एकशे सहासष्ट पॉईंट पंचेचाळीस अंकांनी घसरला आणि एकवीस हजार सहाशे सोळाच्या पातळीवर बंद झाला.
सोमवारी व्यवहारात I T, pharma आणि हेल्थकेअर क्षेत्रात खरेदी दिसून आली. तर ह्या होत्या पंचवीस फटाफट मोठ्या बातम्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि P M Marathi news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.